जी, उद्गार चॅनलचं मी इथे आभार मानतो की ते आमचा आवाज जनतेपर्यंत पोहोचवण्याचा नेहमी प्रयत्न करतात. मी सुनील चोखारे, विदर्भ राज्य आंदोलन समिती वेगळ्या विदर्भाचा समर्थक आणि आम्ही वेगळ्या विदर्भाच्या आंदोलनात विविध मुद्द्यावर काम करत असतो. शेतकऱ्यांच्या आत्महत्या, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. दोन हजार अकरामध्ये अण्णा हजारे आणि केजरीवाल आणि त्यावेळी अरुण जेटली, सुषमा स्वराज यांनी सगळ्यांनी मोठं एक आंदोलन उभं केलं भ्रष्टाचाराच्या विरुद्ध. आणि त्या आंदोलनाच्या परिणिती म्हणजे त्याचा परिणाम असा झाला की आप पार्टीचे सरकार बनलं दिल्लीमध्ये, काँग्रेसचा हार झाली आणि दोन हजार चौदामध्ये भारतीय जनता पार्टी सत्तेवर आली. आणि मोदींनी म्हटलं होतं की अच्छे दिन आने वाले और उन्होंने और एक स्टेटमेंट किया, न खाऊंगा न खाने दूंगा. आता सध्या स्थितीत महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गुट आणि एकनाथ शिंदेची शिवसेना यांचं सरकार चाललेलं आहे. आणि या सरकारमध्ये मंत्री असलेले धनंजय मुंडे यांच्यावर सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया, सुरेश धस आणि धनंजय देशमुखचे त्या गावातली सगळी मंडळी आणि त्यांचे नातेवाईक अतिशय गंभीर आरोप लगातार करत आहे. पण देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना त्या राजीनाम्यावर चर्चा करण्याची सुद्धा त्यांची हिंमत नाही. मग अशी सरकार आम्हाला पाहिजे होती का? ते प्रचंड बहुमताने निवडून आलेलं आहे सरकार, पण अशी सरकार आम्हाला अपेक्षा नाही. ही तर काँग्रेस सरकार परवडली, हे चोरांची सरकार आम्हाला नको आहे. आणि म्हणून आम्ही विदर्भ राज्य आंदोलन समितीतर्फे, जय विदर्भ पार्टीतर्फे, विदर्भ विचार मंचतर्फे मी सुनील चोखारे मागणी करतो की देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदेंनी या चोरांचे राजीनामे घेतले पाहिजे. त्याच्यात मिस्टर कोकाटेवर एक आरोप झाला आहे की त्यांनी वीस वर्षापूर्वी कागदपत्र बोगस देऊन एक सदनिका लाटली. तर अशा लेवलचे लोक सरकारमध्ये राहिले तर आमच्या छोट्या माणसाचं, गरीब माणसाचं काय हाल होणार आहे याची अपेक्षा न केलेली बरी.
आणि जगामध्ये कम्युनिस्ट पार्टींनी हा भ्रष्टाचाराचा मुद्दा अनेक वर्षापासून उचललेला आहे आणि कम्युनिस्ट पार्टी नंतर काँग्रेसचं सरकार आलं. कम्युनिस्ट पार्टीचा मी उल्लेख यासाठी करतो की कम्युनिस्ट पार्टी विविध देशांमध्ये आहे, फक्त भारतात नाही आहे कम्युनिस्ट पार्टी, ती जर्मनीत आहे, ती इंग्लंडमध्ये आहे, अमेरिकेत आहे, सगळ्या देशांमध्ये आहे, म्हणून कम्युनिस्ट पार्टीचा उल्लेख करून मी इथे केलेला आहे. तर आपण सरकारला आवाहन करतो की जनतेच्या हितासाठी या दोघांच्या भ्रष्टाचारी नेत्यांचा निषेध करतो आणि त्यांचा राजीनामा घ्यावा एवढीच माझी मागणी आहे. धन्यवाद. जय नागेश भाई, तुम्ही मला प्रश्न विचारलाय, अंजली दमानिया नागपूरला लोकसभेचं इलेक्शन लढल्यावर आणि त्यांची माझी दोनदा तीनदा भेट झाली आणि त्या महिला प्रामाणिकपणे लोकांचे मुद्दे मांडण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांनी बीडला जाऊन पेंडाल लावून आंदोलन केलं. त्यांच्या हिंमतीला, महिलांच्या हिंमतीला आम्ही दाद देतो आणि मी त्यांना फोनवरही बोललो की ताई, तुमच्या पाठीमागे आम्ही उभे आहोत, आम्ही तुमच्याबरोबर तिथे येणार नाही, कारण आम्हाला डिस्टन्स कव्हर करावं लागतंय, तुम्हाला तुम्हाला आम्ही दहा वीस कार्यकर्ते तिथे देतो. आणि त्याप्रमाणे आमच्या गडचिरोलीचे प्राध्यापक लांजेवार यांनी सुद्धा त्यांना फोन केला आणि त्यांना काही कार्यकर्ते दिले. आणि अंजली दमानिया यांनी त्यांची राजीनाम्याची मागणी जी केली आहे ती सुरेश धसनी सुद्धा केलेली आहे. पण अंजली दमानियाचा प्रामाणिकपणा सुरेश धसपेक्षा मोठा आहे, त्याला काही वाद नाही. आणि अंजली दमानियांनी जो त्यांचा भ्रष्टाचाराच्या बाबतीत सगळ्या बाबतीत खुला केलेला आहे, तर शेतकऱ्यांच्या पैशाची, बजेटमधल्या पैशाची अतिशय लूट केलेली आहे आणि शेतकऱ्यांचा रक्तपिपासू हा धनंजय मुंडे आहे असं माझं म्हणणं आहे.
हेलो, मैं हूँ मास्टर एक्टर, तो कभी बैंकर तो कभी पुलिस वाला. जब मैं पुलिस वाला बनता हूँ तो बोलता हूँ आपके बेटे ने गाड़ी से उसको उड़ा दिया है, जमानत के लिए कुछ पैसे ट्रांसफर कर दो. आपका तो माँ बाप का दिल है, पिघल जाएगा और पैसा इधर पुलिस कॉलिंग.
सतर्क रहिए इंपर्सनेशन स्कैम से. व्हाट्सएप पर कॉन्टैक्ट कार्ड वेरीफाई करें, अननोन लोगों और मैसेजेस को ब्लॉक करें और रिपोर्ट करें.
स्कैम से बचो, सेफ रहो.